ती कोणाची गाडी?
Hello guys, welcome to my आत्ताच व्लॉग. Body बघा, माझी बॉडी.
हा आहे आमच्या घरातला बॉडी बिल्डर. पोज कर, बॉडी पोज कर, बॉडी पोजिंग.
दादू दादू,
ह्या त्याच्या विविध प्रकारच्या बॉडी पोजेस. हा हम्म.
तू काय सांगते मला?
आमचा आमचं गाव आहे, जे माझ्या वडिलांचं जन्मस्थान आहे, ते बघूया आपण.
आवाज
हम्म.
बोल पुढे पुढे ये.
आम्ही काल रात्रीच आलोय.
पाणी,
काल खूप अंधार होता, त्यामुळे शूट नाही करू शकले आम्ही. हे आहे माझ्या वडिलांचं घर, जे माझ्या भावाने रिन्युएट केले. ही दिसते माझी आई आहे. हा इकडचा व्ह्यू आहे.
हे आमच्या पप्पांचं पाणी.
हे बघा, हे धरण आहे, वरसगाव धरण. इथं अर्णव प्रोजेक्ट बनवतोय. आमचा अद्विक काय करतोय बाळा तू?
मला तर
त्याचा तो स्टडी करतोय, कलर शोधतोय. आई जेवण बनवून नाश्ता बनवतीये. आमची दीदी इथं आज झोपली.
हा नक्की लाड आहे का मारामारी आहे?
कॅन्सर
आधी तसं बसतो, पण ही पोरं पण लय खोडी आहेत.
तर केलो.
एवढं प्रेम कसं काय उतू चाललंय तुमचं? हे प्रेम कधी पण युद्धभूमीत उतरू शकतं आणि कधी मारामारी होऊ शकते. Study
ओ चिवडा
One one two three four पोपट
one two one मोठ्याने म्हण. काय?
वन टू थ्री फोर पोपट.
पोपट पंछी.
पोपट पण बाय बाय.
तुमचा मुलगा सोन्याच्या चैन मागतो, सोन्याची.
ए ते मला दाखव कुठे.
दिले फेकून मी चैन. तुटलेली कशाला पाहिजे आपल्याला?
अगं दाखवायचे मला.
मग हे का फेकता असं?
राग आलाय त्याला खूप जास्त.
त्याला राग आलाय ग, त्याला राग आलाय.
सो तो फेकतोय सगळं.
मी तर आता सोन्याची चैन आणणार आहे. चैन, सोन्याची चैन.
भाजीचं काय ठरवलंय का नाही आपल्या?
मी आपली घेऊन बसली इथं.
मी म्हणते पप्पांना
रुसला रुसला एक मुलगा रुसला.
पप्पांना
हे काय बनवताय तुम्ही?
Samsung Galaxy S twenty five Ultra.
iPhone fourteen iPhone
समजलं? Samsung बनवणार आहे मी माझा फोन. तुला बनवायचं तू बनव.
अद्विक, तू काय बनवणार आहेस?
IPhone sixteen.
मला आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स पाहिजे. सेव्हन्टीन बनवून
घरी जा.
एक क्लायमेट किती छान झालंय बघा ना, मस्त झालंय ना.
हो हा हो.
जा, तुझा कंपास घेऊन ये. परी, चाकू आण गं. अरे राम परी. ओय, मानेर घुसली.
इथे मुलं अद्विकला पुरेपूर घाबरवण्याचा प्रयत्न करतात आणि तो घाबरतोय बघा मज्जा.
पकडल्या खाली चड्डी काढताय.
ए ए ए दर लावण्या चल, तुमचे बाबा आले चालत चालत तिकडनं.
Hop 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 hop. आणि तुला माहितीये का, रात्री दरवाजा ठोकायचा आवाज येतो.
अद्वैत, तुझ्या मागे बघ, तुझ्या मागे. आता फोटो काढून बघते मी.
अद्विक मला फोटो काढून दाखव म्हणत
दादू, दादू,
अरे ते भूत फोटत
होता,
तुला नाही
नाही येत.
किती चॅप्टर आहे.
दिसत आहे ना? तुला नाही दिसत आहे ना ती? म्हणजे शंभर टक्के नेणार आता. आता नेणार, आता नेणार, आता नेणार.
दिसते. ती बघ, तिथं आली आहे, थोडी खाली आली.
हे हा अद्विककडे बघ, बघतीये ती येणार.
आली.
दादू, तुझ्या मागं बघ. आली. तुझ्या डोळे दिसत.
हा.
ती बाई काय करते माहिती का?
चड्डी.
भावाला आपल्या कानाखाली मारली ना, कोंबडी बनवती, आपला पाय कापती, खाती अशी लेग पीस करून आणि चिरव. आणि काय करते माहिती का? डोका होल करते, पाय होल करते, झोका बनवते आणि आपल्यावर खेळती. आता तू गेला, आ- आता तू गेला, आता गेला.
अब गया, अब गया.
मला त्रास देतो ना, आता गेला तू.
सॉरी म्हण त्याला, सॉरी म्हण. तू का मारतोस मग यांना? सॉरी म्हण, सॉरी म्हण,
आता तुझ्या डोक्यावर होतं ती.
सॉरी.
हे बघ, ती चालली आता. बाई, तुम्हाला सॉरी बोललं ना, ती चालली आहे बघ. आली आली
परत आली. मला ना ए बाई, अरे मला नाही बोललं पण चालली. सॉरी.
तुझ्या डोक्यावर बघ कोणी.
त्या छोट्या मुलाला ही लोक ह्या ह्या वरच्या झाडावर भूत आहे असं सांगते, डोंगरावरच्या.
ते बघ आली, ती आली भूत.
पण इथे एक गुहा आहे, दिसते का? काय करणं, इथे दिसते का?
ती गुहा आणि तुला माहिती का, त्या गुहेत नाही ती त्रास दिला.
हो. चैन घ्यायची ना.
नाही, कॉपरची चैन. त्याला दगडाची चैन घ्यायची, दगडाची.
पण मला डायमंडची चैन घ्यायची का ना? डायमंडची चैन.
पैसे आहे का पैसे?
माकडा.
काय?
काय नाही.
मी तुझा भाऊ म्हणजे तू पण माकड.
सकाळचं प्रेम युद्धात पलटी झालेलं आहे.
तिने मला डायमंडची सोन्याची चेन घ्यायची आहे. एक ठिकाणी यावा.
इकडे भाजीचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे भावाने भाजीची गाडी बोलवली होती. तर आम्ही भाजी शॉपिंग करत होतो बघा. ओ तुम्ही कुठून आलेत?
हा, मी इथलाच आहे, कोकरे
तुम्ही कुठून आलेत?
इथलंच राहत ते.
इथलंच आहे,
लावायचा अर्धा.
कोळशीतलंच आहे.
तुळशी.
बघ किती बसले इथं.
मला वाटलं पानाची भाजी फ्लावर आता.
ह्याची बी करतात ना भाजी.
पानांची
रेडी.
हा मग
ना, आमच्या पुण्यात असंच भेटतं, फक्त फ्लावर, पानं नाही भेटत. वहिनी कोथिंबीर घ्यायची का?
घेतली घेतली.
घेतली का?
हे काय घेतली की.
पुदिना घेतलाय ना?
हा, हे काय ते त्यांचं हे चालले म्हणून मी बाजूला ठेवले.
बोला की.
विठ्ठल.
नाही नाही, मला जरा उशीर झालं, जायचं मला.
फराळाचं खाऊन जा दिवाळीचं. चला, काय लय वेळ नाही लागणार. ए शिमला घ्यायची का? सापडले का ग?
शिमला घ्यायची का?
सापडले का? नाही, देऊन टाकते लगेच.
हा घे दोन लिंबू.
ओ जेवायचंय का तुम्हाला?
नाही नाही,
आमचा छोटा अद्विक आलेला आहे पाणी घेऊन काकांसाठी. काकांना पाणी दे रे बाळा.
काकडी द्या, काकडी आमच्या बारक्या पोराला त्याला काकडी.
काका पाणी घ्या.
आणि अद्विकला आमच्या दोन मिरच्या द्या, पाणी आणले म्हणून.
धर तुला काय काय.
हा, ते तर पहिले लागतं त्याला, ते आवडीच आहे त्याच्या.
Thank you म्हटलंस का रे?
काकड्या खात होतो माहितीये का? <laughs> आम्ही कुठं बाहेर त्याला फिरायला नेलं ना आणि पिशवीवर काकडीच आमच्या, कारण काही नसलं जेवायचं चालतं, ते
उद्या काकी येणार आहे ना मग.
काकींना सांगायला पाहिजे भाजी नका आणू आता.
काकडी खात. सांगितलंय ना आईने. काय काकीला भाजी द्यायची.
मिरची.
मग मिरची आहे.
काय बोलला तुला?
हे कशासाठी पप्पा कापताय?
कोयत्याला दार लावतोय.
कशाला? मी पण येणार आहे.
आपल्या घरी दोन कोय.
हो, इथे अर्णव खातो रसगुल्ला. इथे प्यायचं नाही, ठेवून दे. ते पाणी
चहा बनवते तुला.
कुणासाठी?
तुझ्यासाठी.
तू काय करतो आता?
गुलाबजामुन खातो आता.
आई चहा म्हणजे कप कुठे आहे?
अरे फुटशील.
कुठला गुलाबजामुन?
हो ठीक आहे.
मी इथे बनवते चिकन बिर्याणी. हे मी मसाला मॅरिनेट केला आणि असे तांदूळ आहे. ते बाकी.
अरे हलवत आहे चहा. You don't know this? You are my brother, you should know this. That we don't.
कुठे गेले रे त्यांचे?
अरे आता काय बघ, मी हलवतो, मी हलवतो, मी हलवतो मी.
मी
अंग्रेज गए समीक्षा को छोड के.
अरे मला हलवलं की तू मगासपासून करते सगळं.
मी कसं चहा मला बनवायला लागलं, सगळं बनवायला लागलं.
Hello guys,
Welcome back to my video.
दूध कसं होत नाही
हाताने ऑफकोर्स ऑफकोर्स होईल.
झेपणार का पान?
कसं ह्याच्यात ओतायचं?
टाकू दूध टाकायचं काम मला दे.
नाही, दूध नाही.
मम्मा हिला सांग ना एक काम द्यायला.
ए नाही यार तू
नाही,
का?
ते काम मी तिला सांगितले.
चहा तरी न्यायचं, चहा तरी नेऊ का?
सत्व परीक्षा चालू आहे तिची चहाची.
कळलं
नेऊ नेऊ
नाही, सगळं मी करणार.
नाही नाही, चहा मी नेणार, मी नेणार.
You get away.
नाच.
नाही मी जिंकले.
तुला आता मी बरोबर शिकवलं.
हे बघा, ही माझी आई आहे. सर मला दाखवू दे. हे माझ्या वहिनी आहेत, मला माहेरी बोलून कामाला लावतात ते.
फोन घेतला बारा हजाराचा. बाईने फोन घेतला बारा हजाराचा.
दीदी उठ, बघू दे काय. ए दादू, काय खातोय तू? तू काय खातोय सांग, काय म्हणतात त्याला?
कलेजी फ्राय, कलेजी, कलेजी फ्राय.
बिर्याणीची ऑर्डर दे की आता. कसली बिर्याणी केली? ढाचा बिर्याणी. कसली बिर्याणी केली आपण आज? ढाचा बिर्याणी.
अरे नाही आवडलं तुला का?
तुला नाही आवडत ते?
हृदय झालं.
काय का नाही आवडले?
काय माहिती, काहीतरी वेगळंच चाललंय.
कोंबडी, कोंबडीचं डोंगर खाण्यापेक्षा हृदय खाल्लं चांगलं.
<laughs>
नाही आवडत, कडू लागतं.
पप्पा, तुम्ही आता या बंद करत होते तर सगळं चांगलं खाणार.
कलेजा कर सगळं बाकी.
हम्म.
बघा मस्त बरं.
इथे आहे बिर्याणीचं पातेलं. बिर्याणी केली आज मी, मला रिव्ह्यू द्यायचं सगळ्यांनी. काय
आई अपडेट घेऊन जेवला का?
आईला जेवण, आईला अन्न जात. ए बाई बघा, पांढरी मांजर पर्शियन गावाला लाल झाली.
अर्णव बघा मांजरीची वाट
आईला बिर्याणी गोड लागणार नाही.
कलेजी पेठ खाते मी.
तू काय खातोय सांग,
मी तर
काय त्याच्यात?
त्याचा बिर्याणी आहे.
पन्नास.
ढाचा बिर्याणी.
बरं घे, काय असतील ते पैसे नाही त्याचे.
तू काय खाणार अर्णव, तुला काय आवडतं? हा बघा, कार्टून नेटवर्कचं चॅनल आहे आमचं. पप्पी घे दादाचे, बाळाचे पप्पी घे.
दहा असतील.
हम्म. मी नाराज आहेत दोन प्लेट कमी आल्यामुळे.
Rich child of.
अवे.
नाही हो,
इथं अचानक प्रेम उतू चाललंय, जे दुपारी युद्धभूमीत उत- हे झालं.
पप्पा बघ नाही.
आणि हा माझा भाऊ आहे. छोटा फोन मुलाला लागला नाही, त्यामुळं माझी आई नाराज आहे.
लागला लागला.
आईला दोन घास कमी जातील आता.
हातातला.
काय?
बिर्याणी कशी झाली आहे?
गरम आहे दादा, गार होऊ दे.
खूप भारी.
हो, नका तोडू, नका तोडू.
हम्म, आई.
नाही थोडं.
आई.
आई, इकडे बघ, बिर्याणी कशी झाली आहे?
छान झाली.
आ, दादू.
बोनलेस पीस पाहिजे का तुला?
छान झाली. आली रात्री ती आता.
आधी काय तुझ्या हातात ते सांग.
आनंदी ड्रिंक.
काय?
आनंदी ड्रिंक.
हे बघ.
ते कशासाठी असतं?
त्याला किती भाजले बघ.
बॉडी
एक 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 एक.
बॉडी.
रक्त कसं काय निघतंय?
किती भाजले आता त्याला, एवढं भाजले तरी काय आहे का ते? तिकडं भाजले, लय जागी भाजले हो.
अशीच मज्जा पुढे पाहण्यासाठी सबस्क्राईब
का गेले?
पुण्याला.
का गेले?
करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा.
मी काय केलं?
बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.